सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणावीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथम या आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा.
नाही बस.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. त्यांच्यापैकी शिवा काशीद हा शिवरायांचा सरदार होता. शिवा काशीद हा महाराजांचा न्हावी होता. छत्रपती शिवाजी महाराज केवळ सहाशे मावळ्यांसोबत पन्हाळा गडावरून विशालगडाकडे निघाले होते, पण त्यांची वाट सोपी नव्हती. ज्यावेळी बाजी महाराज सोबत विशालगडाकडे कूच करत होते, त्याचवेळी एक मावळा एक अतुलनीय शौर्य व धाडस करत होता. तो मावळा म्हणजे शिवा काशीद. हुबेहूब शिवरायांसारखा दिसत होता. सिद्धी जौहरला वाटले की हा शिवाजी, म्हणून त्याने व त्यांच्या सरदाराने शिवा काशीदला पकडले. हे क जौहरला हे कळताच की हे शिवा शिवाजी नाही, म्हणून त्याने तो म्हणाला, कसा शिवा काशीद आता मरणाला तयार हो. ते ऐकून शिवा काशीद म्हणाला, शिवाजी राजे आता सुखरूप वेढ्यातून सुटले असतील, आता मी सुखाने मरण्यास तयार आहे. ते ऐकून सिद्धी जौहरने त्यांचे शिर कापून टाकले. अशा प्रकारे शिवा काशीद मीर वीर मरण आले. शिवा काशीद महाराजांच्या प्रेमापोटी हसत हसत मृत्यूला सामोरा केला. शिवाजी महाराजांचे.
त्या निमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांतपणाने ऐकावे मी नम्र विनंती करते. शिवाजी महाराजांचे गुणवैशिष्ट्य. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जिजाऊ पोटी शिवबा जन्मला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. शिवाजी महाराजांच्या यांच्या अंगी अनेक गुणवैशिष्ट्य होती. यांच्यापैकी एक आहे कौटुंबिक वर्तन. महाराजांच्या ठाई मातृपितृ भक्ती, बंधू प्रेम किती होते हे आपल्यास विविध उदाहरणांवरून स्पष्ट होते. त्यांच्या हत्येला जबाबदार अफजल खानाची सून व शहाजीराजांना दगाबाजीने पकडलेल्या बाजी घोरपडे सारख्या मातब्बर सरदार स्वतःच्या हाताने वध केला होता. मातोश्री जिजामातासाठी रायगड पायथ्याला पासाड वाडा बांधून देणे असो किंवा बंधू संभाजी यांच्या हस्ते आनंद विनवणे असे असंख्य दाखले मिळतात. शिवाजी भीती नव्हती, त्यांना जगाची चिंता नव्हती. परिणाम भवानी मातेची व माता जिजाऊंची धर्मनिष्ठा व धर्माभिमान महाराजांच्या बालवयापासूनच होती. वर्धन वयामानाने होत गेले. कर्नाटकात मोहिमेस चालले असता मल्लिकार्जुन देवस्थानासमोरच देहत्याग करण्याचा विचार त्यांना मनात उत्पन्न झाला होता. देवस्थान व धर्मग्रंथ यांचे अध्ययन सतत सुरू असे. यामुळे कारभारी लोकांना कधी भीती वाटे की महाराज आता आता राज्यकारभार सोडून देतात की काय, एवढे ते या कार्यात मग्न होत असत. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. स्वप्रजावात्सल्य यांच्या अंगी होते. शेतकरी, व्यापारी व उद्यमी यांचा उत्कर्ष व्हावा त्या ह्यासाठी राज्य राज्याची सुव्यवस्था लावण्यास सर्वदा झटत राहिले. अष्टप्रधान अष्टप्रधान व्यवस्था त्यांनी निर्माण केली ती यासाठी नव्हे तर रयतेस सुख लाभ लाभावे यास यासाठी. ज्यांनी मानले मायबाप, शत्रूच्या उडाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवाजींचा आम्हाला आहे अभिमान. वात्सल्यास मांगल्य होत. रयतेच्या रयतेच्या काळातलं जी जागत होत जग होत.
छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्म राखले, स्वराज्य स्वप्न साकारले, गर्जून केल्यासी स्वराज्य साजरा.
हा. मग मग सुट्टी कधी भेटते तर मी जरा फोन लावला.
छत्रपती शिवराया तुझ मा तुझ मानाचा मुजरा, तुझ मानाचा मुजरा.
नाही रे, मग सुट्टीवर आहे ना मला.
प्रजेचा सांभाळा पित्याप्रमाणे करणारे कनवाळू पिते होते. तसेच बंडखोर फितुरांना देहदंडाची शिक्षा देणारे कर्तव्य कठोर न्यायनिष्ठुर राजाही होते.
हा.
शिवछत्रपती शिवछत्रपती हे माणूस होते की नियतीला पडलेले पुनर्त्वाचे स्वप्न स्वप्न कळत स्वप्न होते, कळत नाही. त्यांच्यातील एक तरी गुण अंगीकारावा हीच शिवजयंती कर हीच शिवजयंती साजरी करण्याची सगळ्यात योग्य पद्धत असे. संपूर्ण महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांची संपूर्ण महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करीत असताना असा पडतो की तीनशे वर्षाहून अधिक काळ उलटून गेल्यानंतरही आजही ते आपल्याला हवे हवेसे अन आदरणीय आदर्श का वाटतात? त्यांचे किल्ले महाराजांच्या आगळ्या वेगळ्या कार्यशैलीत व दुरुस्तीत. म्हणून म्हणावेसे वाटते, शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा राजा शोभूने दिसे जगती, अवघ्या अवघ्या जगाची शिवछत्रपती. पु ल देशपांडे यांनी एका ठिकाणी खूप सुंदर म्हटले होते की राजे महाराजांच्या काळात की राजे महाराजांच्या काळात एखाद्या राजाच्या गडात
सोन्या मोत्यांचे अलंकार असले तरी आवर्जून कवड्यांची मोड कारण यांचे विचार करायला लावणारे. रा राजाने या आरामात न रमता अहोरात्र प्रजेप्रती आपली असणारी कर कर्तव्य पार पाडण्यासाठी कसोशीने प्रयत्न करणे अपेक्षित होते. या साऱ्या या साऱ्या वर्षांना अगदी चपखलपणे कुठला राजा बसत असेल तरी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागते. त्यांच्या त्यागाची, अतुलनीय धैर्याची, प्रजेचा सांभाळ करण्याच्या प्रजा राजा राष्ट्र साधकाची, सर्व धर्मसम भावाची, प्रगल्भ प्रशासकाची अशी कितीतरी रूपे आपल्या नजरेसमोर तरळतात. खरे तर छत्रपती शिवाजी महाराज ही केवळ एक ना एक व्यक्ती नाही, तर ती एक विचारसरणी आहे. धन्यवाद.